मंगळवारी अमित शाह महाराष्ट्र दौऱ्यावर केंद्रीय गृहमंत्री घेणार भाजपा पदाधिकाऱ्यांची शिकवणी राज्य विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहा दौऱ्यावर काल फाशी द्या म्हणणारे आज रडारड करतायत अक्षय शिंदेच्या मृत्यूचं विरोधकांकडून राजकारण उपमुख्यमंत्री फडणवीसांचा विरोधकांवर हल्लाबोल पोलिसांवर गोळ्या चालव शिंदे ठार पोलिसांनी केला स्वसंरक्षणार्थ गोळीबार मुंब्रा बायपास इथं झाली बदलापूर बलात्कार प्रकरणातला आरोपी अक्षय ठार अक्षय शिंदेचा पोलीस चकमकीत मृत्यू चकमकीच्या चौकशीचे गृहमंत्र्यांचे आदेश संभाजी राजे आणि जरांगे भेटले राजकारण पेटले राजे आणि जरांगे यांचे आंदोलन जनहिताचे नाही लक्ष्मण हाके यांचा घणाघात अखेर ब्राह्मण समाजाच्या लढ्याला यश भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ मंजूर पन्नास कोटी रुपयांची महामंडळासाठी तरतूद उपोषणाच्या मंचावरून राजकीय शेरेबाजी जरांगींच्या निशाण्यावर केवळ फडणवीसच रायगडमधील माणगावात ढकफुटीसारखा पाऊस बोरवाडी परिसराला पावसाने झोडपले नाले भरले रस्त्यावर पाणी ग्रामस्थांमध्ये भीती